हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले सबस्क्रायबर परी सिंग यांनी एक विचार मांडला आहे, खूप उत्तम विचार आहे. Ma'am, please make videos about work from home for women. म्हणजे लेडीजांना घरातनं काही करण्यासारखले उद्योगांबद्दल थोडीशी माहिती द्या, त्याच्याबद्दल थोडे व्हिडिओ बनवा, असं ते सांगितलेलं आहे. खूप छानसा प्रश्न आहे आणि आता लवकरच नवीन वर्ष येणार आहे, त्यामुळे आपण संकल्प करूया स्वतःला बदलण्याचा. हो, मला खूप आनंद वाटला हा प्रश्न म्हणा, कॉमेंट बघून. म्हणजे प्रत्येक स्त्रीला वाटत असते आपणही काहीतरी करावं. आणि बरेच वेळेला काय होतं माहिती आहे का, आपले आजूबाजूला कशी लोकं असतात तर बघून आपल्याला जास्त प्रेरणा मिळते, आपलं एन्व्हायरमेंट. आता आम्ही इथे आल्यावर, म्हणजे माझे मुलाची बदली इथे झाल्यावर आम्ही इथे राहायला आल्यावर आमच्या दोन काय म्हणून नेबर्सनी, दोघी लेडीज, एक तरी 65+, हां, आणि एक जरा यंग, आमचे सुनेचे वयाची असेल, दोघी चॅनल चालू केले. एकींचं आहे कुकिंगचं आणि एक आहेत पाले काकू म्हणतो, आमची मुलगीने सगळे पाले सून पाले काकू म्हणते म्हणतो ना, मी तसं म्हणते. माझ्यापेक्षा जरा लहान, 65 वय आहे. त्यापूर्वी फॅमिली प्लॅनिंग मॅनेजर म्हणून काम करत होत्या, त्यामुळे ते त्यांचे क्षेत्राशी संबंधित व्हिडिओ बनवायचं चालू केलेलं आहे दोघी. मला खूप आनंद वाटला. म्हणजे प्रत्येकीला काहीतरी करावं ही ऊर्जा असते का. म्हणजे बरेच वेळेला काय होते, प्रत्येकालाच काही घर सोडून बाहेर नोकरी करायला जाणं शक्य होत नाही. घरात मुलं असतात, घरातली कामं असतात. आपले याकडचे संस्कृतीप्रमाणे ती कामं सगळी स्त्रियांचीच असतात. तरी घरात नाही, आणि हे आत्ताच नाही बरं का, पूर्वीच्या बायका पण करायच्या. पूर्वीच्या कितीतरी बायका शिवणकाम हो त्याच्यावरनं घरं सांभाळलेली आहेत ते.
किंवा स्वयंपाकाची कामे असतील. अहो, साठे बिस्किट घरात त्या स्त्रीनं बिस्किटं बनवायला लागली आणि त्याच्यातनं ते मग पुढे मोठी कंपनी झाली सगळं. म्हणजे इन the beginning, starting अगदी इवन भावे सुपारी घरात बनवत होते, तिथून तर मोठं हे झालं. त्यामुळे पूर्वी पण करायच्या, पण पूर्वी लिमिटेड होतं. आता काय झालेलं आहे, मोबाईल प्रत्येकाच्या हातात आलेला आहे, त्यामुळे क्षितिजा पण वाढलेले आहेत. तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा घरात बसून करता येते किंवा बरेच लोक कसं त्यांना माहीत असते, पण त्यांना प्रेरणा देणारं कोणतर लागते कोणाकडनं तर. खरं आपण काही केलेलं नाही. आता मुडबिद्रे ताई बघा विरारला, 60चे पुढच्या 60+ असून सगळं फराळाचं करायला लागल्या. त्या म्हणाल्या, ते म्हणे माझा व्हिडिओ बघून हे केलं आणि खूप छान चालते. हो, माझं काय, मी फक्त सांगितलेलं, कष्ट त्यांचे, मेहनत त्यांची, आणि तुम्ही करायला लागलात की मग तुम्हाला घरची, आता ते नाही, त्यांच्या मुली मदत करतात म्हणाल्या, मिस्टर मदत करतात, नात आहे छोटीशी ती मदत करते, त्यामुळे आपोआप घडत असते. आता प्रियंका ताई केक बनवून देतात, ते मला काहीतरी नवीन आणि वाढवायला आयडिया सांगितल्या होत्या. मी त्यांना सांगितलं, तुम्ही केक बनवता तसं चॉकलेटं बनवायची पण चालू करा आणि वाढदिवसाला तुम्ही केक ऑर्डर तुमच्याकडे येते, त्या केक बरोबर दोन तुमच्याकडनं गिफ्ट म्हणून दोन चॉकलेटं देत जावा. आपोआप ॲडव्हर्टाइजमेंट होतीये, मग चॉकलेटला पण आपोआप ऑर्डर मिळायला लागते. तसं मी तुम्हाला काय तर नवीन काय आयडिया सांगत असते एवढंच. सगळं तुमच्या हातात आहे, करणारे तुम्ही, मिळवणारे तुम्ही, त्याचा उपभोग घेणारे पण तुम्ही. पण मला खूप आनंद वाटला ह्यांचे प्रश्नामुळे. त्यामुळे ओके, मी हे कंटिन्यू करेन, का म्हणजे हे काही एक व्हिडिओत होणार नाही आहे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक नवीन व्हिडिओ लागणार, का म्हणजे एवढं ते सांगण्यासारखं आहे. आणि पहिली गोष्ट, जे काहीही चालू करताना आधी आपण आपले प्लस पॉईंट्स आणि आवड या दोन गोष्टी पहिल्यांदा बघायच्या. हा प्लस पॉईंट, मला काय येते चांगला, ओके, मला स्वयंपाक चांगला येतो, ते तुम्ही त्यातलं काहीही करा. म्हणजे पूर्वीसारखा हल्ली काही मेस वगैरे नाही आहे. हल्ली घरी येऊन लोक घेऊन जातात.
किंवा तुम्ही बघता हल्ली किती मोठ्या प्रमाणावर तर चाललेलं आहे. किंवा फराळाचं चालू केलं तर दुकानदारसुद्धा तुम्हाला ऑर्डर देऊन घेऊन जातात, त्यामुळे तुम्हाला काही जावं लागत नाही. पण तुम्हाला जे काही आवडते, म्हणजे करायला आवड पण पाहिजे, तुमचं ते तर जास्त इंटरेस्ट पाहिजे. म्हणजे दिवसभर मी तर काम करत बसले तरी मला थकवा येत नाही. आता तुम्ही म्हणाल मला पॅशन कशाची कसं कळायचं? तुम्ही काहीही करा, जे तुम्हाला दिवसभर करत बसलात तरी तुम्ही थकून जात नाही, तर तुमचं पॅशन आहे. तर निवडा, तुमचं इंटरेस्ट निवडा आणि नंतर बाकीचं सगळं बघा. तुम्ही राहता ते एरियामध्ये तर कसं चालले किंवा आणि काही कॉम्पिटिशन केवढं आहे, तुम्ही वेगळं काय करायला पाहिजे, हे सगळ्याची थोडीफार आधी स्टडी करावी लागते. म्हणजे बघा, आता तुम्ही टिफिन सेंटर चालू करणार, नाश्ता सेंटर, ते तुमच्या एरियात आहेत का? तुमच्या एरियात केव्हा डिमांड आहे? अहो, आमच्या एरियात तरी 7ला सुद्धा मिळते तुम्हाला गरम गरम इडली, चटणी, सांबार सगळं. का मुलांच्या शाळा असतात, कितीतरी मुलं जाताना घेऊन जातात किंवा कोणी जाताना घरात आणायचं असलं, लवकर नाश्ता करायचं असलं तर घेऊन येते. आणि हल्ली ह्या गोष्टींना भरपूर डिमांड आलेली आहे आणि ही का नाही कायमचं चालू असणारा उद्योग आहे. नाश्ता, जेवण सगळीकडे हल्ली पोळी भाजी सेंटर चाललेले आहेत. काही काही लोक ऑर्डर दिल्यावर करून घेतात. त्यामुळे आणि हल्ली लेडीज बाहेर नोकरींना जातात, त्यामुळे कसं त्यांना घरात बसून सगळं करता येत नाही आहे. त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी विकत घेणं परवडते का, म्हणजे वेळ नाही आहे त्यांच्याकडे. त्यामुळे किंवा काही लोक लोणची करून देणारे आहेत, लोणची, मुरंबे, सॉस. त्यामुळे स्वतः काही करायचं तरी ऑनलाईन असू देत, ऑफलाईन असू देत, काहीही स्वतःची आधी आवड तुम्ही समजून घ्या तरच सक्सेस मिळते. मला हे केल्यावर आनंद मिळतो, मग आपोआप आपल्याला ते सक्सेस मिळत जाते. त्यामुळे हे आपण चालू करायचं, संकल्प करणार आपण नवीन काहीतरी करण्याचा. ते आपण हा संकल्प करताना पहिलं आपली आवड बघायची, आपलं पॅशन बघायचं. पॅशन कसं ओळखायचं? मी दिवसभर तर काम करत बसले तरी थकून जाणार नाही.
म्हणजे तुमचं तर पॅशन आहे तर निवडायचं. नाही ते बरेच वेळेला लोक काय करतात, पैसेकडे बघतात, हां तो अमुक करतो, त्याला काय पैसेचं ढीक पडायला लागलाय, मी करूया. नाही चालत. मला त्याची आवडत नसली तर कसं होणार? नाही शक्य. त्यामुळे पहिली गोष्ट आपली आवड आणि पॅशन, आणि काही नवीन गोष्टी त्यातल्या येत नसल्या तर आपल्याला त्या आत्मसात करायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट आपलं एन्व्हायरमेंट, म्हणजे आता कोणी पाळणाघर चालवायचं विचार करते, मुलांची आवड आहे म्हणून, मग माझ्या घरात तेवढी जागा आहे का तेवढे मुलांना हे करायचं, हे सगळं म्हणजे बाकीचं नंतर तुम्ही विचार करायचा, पण तोही करायला पाहिजे. किंवा आपल्या एरियात, आता माझ्याच एरियात 5-6 पाळणाघरं आहेत, मग माझं चालेल का, किंवा तरी मला तर करायचं आहे ते मी काहीतरी ते स्पेशल करायला पाहिजे, मग स्पेशल काय करणार हा विचार पाहिजे. असं करून आपण नवीन नवीन काहीतरी चालू करू. आणि ह्याच्या पुढे मी अधूनमधून व्हिडिओ टाकणार आहे, घरात आपण काय करणार, आणि प्रत्येक स्वतंत्र व्हिडिओ टाकणार आहे. पुढचा व्हिडिओ मी बनवीन, आपण यूट्यूब म्हणा काही ऑनलाईन करून कसं घरात बसून करू शकतो. लेडीजांना यूट्यूब खूप जास्त मी काय म्हणेन उपयोगी आणि सोयीचा आहे. त्यामुळे यूट्यूब करून आपण कसं work from home साधू शकतो ह्याच्याबद्दल एका दिवस असा वेगवेगळ्या गोष्टींवर अधूनमधून व्हिडिओ टाकत जाईल. Have a good day.